आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्या जो, न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कटोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आज माझे वडील आपल्यात नाही आहेत पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होत आहे आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय पण आमच्या घरचा जो